अ, आपलं परिचय आहे.
मी पंकज धनराज इटनकर, राहणार बजरंगनगर. मी ह्या श्री सार्वजनिक हनुमान व महालक्ष्मी मंदिराच्या ट्रस्टीवरती आहे. आपण आम्ही नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी नवरात्राचा कार्यक्रम घेत असतो इथे. ह्या कार्यक्रमामध्ये बजरंगनगरमधील आणि बजरंगनगरच्या बाहेरील सर्व जनता सहभागी होती. दोनशे ज्योत यावेळेस स्थापना करणार आहोत आम्ही. त्याप्रमाणे पुढील विवरण आम्ही कार्यक्रमाची रूपरेषाही आखलेली आहे. यावेळेस थोडं मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेणार आहोत आम्ही. त्यामध्ये जागरण आहे, गोंधळ आहे, देवीचा गोंधळ, त्यामध्ये राजगरबा आहे, असे विविध कार्यक्रम आम्ही यावेळेस घेणार आहोत प्रामुख्याने. आणि आमच्यासोबत जी काम करणारी टीम आहे त्यामध्ये महेश बोरीकर, प्रेम मुंडाफळे, पिंटू फुके, मंगेश काकडे असे आमचे मित्र, मुकेश भंडारी असे लोक जे सोबत आहेत ते मिळून आम्ही काम करणार आहोत.
हां, या मंदिराच्या विषयी आपलं काय मत आहे?
हां, माझं संजय ज्ञानोबाजी भांडेकर नाव आहे. मी बजरंगनगरचा निवासी आहोत. आमचं हे देऊळची स्थापना कमीत कमी साठ सत्तर वर्षापासूनची आहे आणि इथं आम्ही सार्वजनिक मिळून कार्यक्रम करतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमचा इथला कार्यक्रम आहे नवरात्राचा द आणि प्रत्येक सणांचा कार्यक्रम आम्ही मोठ्या संख्येने साजरा करतो आणि आम्हाला जनतेचा अगोदरपेक्षा आता सध्या जास्तीत जास्त प्रसिद्ध मिळ प्रसिद्ध मिळत आहे. म्हणून आमचा हा कार्यक्रम चांगला चांगला आहे आणि सार्वजनिक लोकांनी सर्वांनी येऊन आमच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, नवरात्राचा पण लाभ घ्यावा आणि आमची जो काय म्हणतात त्याला, ज्योत, अखंड ज्योतीचा पण लाभ घ्यावा, ही सगळ्यांना विनंती आहे.
अखंड ज्योत.
अ, श्रीकांत फुके, राहणार बजरंगनगर गली नंबर चार. अ, श्री सार्वजनिक हनुमान म- व महालक्ष्मी मंदिर पंच कमिटी, बजरंगनगर रोड नंबर दोन येथे नवरात्री निमित्त घटस्थापनेचा अ, घटस्थापना व अखंड ज्योत अ, ठेवण्यात आलेली आहे. तरी बजरंगनगर येथील समस्त नागरिक आणि दक्षिण नागपुरातील समस्त नागरिक यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
बरोबर.
मोजके शब्द बोलले सगळं झालं.
झोडे श्री सार्वजनिक हनुमान मंदिर व महालक्ष्मी मंदिर बजरंगनगर इथे येणाऱ्या नव नवदुर्गाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की सर्व ही सहभाग घ्यावा.